नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये. आपण ऑलरेडी इंग्रजी या विषयाची सुरुवात वगैरे केलेली आहे किंवा इंग्रजी ग्रामरचा हा आपला आज दुसरा भाग आहे. कळलं की विद्यार्थ्यांना इंग्रजीची जी काही प्रॅक्टिस आहे, खूप रिसर्च वगैरे केलं किंवा खूप ठिकाणी पाहिलंसुद्धा की इंग्रजीचे लेक्चर्स खूप कमी आहेत. तर आपण जे टी सी एसनं विचारलेले प्रश्न आहेत ना, ते आपण दररोज रेग्युलर या ठिकाणी मी सोडवण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमचं एवढंच काम आहे, सबस्क्राईब करून ठेवा आणि काही डाऊट असतील किंवा काही तुम्हाला स्टडी मटेरियल हवं असेल तर मला विचारपूस करू शकता. सगळ्या विषयाचं किंवा या पदभरतीसाठी आवश्यक असलेलं महत्त्वाचं स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. मोबाईल नंबर या ठिकाणी दिलेला आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि जो काही स्टडी मटेरियल लागेल कोणत्याही विषयाचं, स्पेसिफिक एका विषयाचं असू द्या किंवा सगळ्या, त्या ठिकाणी स्वतंत्रपणे मिळून जाईल. तर आज आपण या ठिकाणी इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न पाहणार आहोत. त्यामुळे वही पेन घेऊन बसा आणि काही महत्त्वाची माहिती आज तुम्हाला मिळणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणार आहे आणि जो काही भरती आहे तिला खूप खूप फायदा होणार आहे. तर बघा, select the option that complete the given proverb correctly. आता लक्षात असू द्या, प्रोवर्ब म्हणजे काय सगळ्यात अगोदर, तर प्रोवर्ब म्हणजे म्हण. लक्षात असू द्या, म्हण ॲडमला सुद्धा म्हणतात. आणि त्यानंतर अजून एक लक्षात असू द्या, म्हण हे ॲडमचं काय झालं म्हणजे समानार्थी झालं. आता वाक्यप्रचारला दुसरी एक कल्पना आहे, ती सुद्धा पाहून घ्या. ती फेर्स ज्याला आपण म्हणतो ना, थोडं प्रोनाऊन्सिएशन वगैरे म्हणा, तर हे जे आहे ते फेर्सला आपण काय म्हणतो, फेर्सेस वगैरे, वाक्यप्रचार. लक्षात असू द्या, हे दोन वेगवेगळे आहेत बरं, म्हणजे एकाच अर्थानं वगैरे वापरली जरी जात असतील तरी वेगवेगळे आहेत. म्हण आणि वाक्यप्रचार थोडासा अंतर असतो. आलं लक्षात? तर या ठिकाणी एक म्हण दिलेली आहे, त्या म्हण पूर्ण करण्यासाठी आवश्यक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर काय म्हटलं, टू स्टँड वन्स. तर टू स्टँड वन्स या ठिकाणी डॅश दिलेला आहे. तर इथं दिलेलं आहे टू स्टँड वन्स हे काय येईल, ग्राउंड, तर या ठिकाणी येईल. आता हे याचं नेमकं अर्थ काय होईल, तर to stand one's ground. Ground म्हणजे काय, हे फक्त ग्राउंड म्हणजे याला हे आपलं मैदान वगैरे नका समजू बरं, हे याचा अर्थ नाही आहे, कारण का ही म्हण आहे. तर टू स्टँड वन्स ग्राउंड म्हणजेच काय, एकाच निर्णयावर ठाम असणे किंवा एकाच मतावर.
मतावर ठाम असणे म्हणजे तो निर्णय बदलायचा नाही. एक वेळा घेतला निर्णय तो तसाच राहील. म्हणजेच काय, टू स्टँड वन्स ग्राउंड म्हणा, तर ते ग्राउंड हे याच्यामध्ये म्हण आहे अशी, ते आपण वर्ड वगैरे येणार नाही बरं, हे म्हण अशा पद्धतीची दिलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला व्होकॅबवर येणार आहेत, त्यामुळे तुम्ही काय करा, मार्केटमध्ये जा, त्या ठिकाणी एक व्होकॅबलरीची पुस्तक भेटते इंग्रजी व्याकरणाची, ती परचेस करून घ्या. त्यामध्ये ऑलमोस्ट तुमची बरीच तयारी वगैरे त्या ठिकाणी होऊन जाईल. आलं लक्षात? तर टू स्टँड वन्स फीट वगैरे जर म्हटलं, हे वाक्यप्रचार वगैरे, तर स्वबळावर वगैरे पायावर वगैरे उभा टाकणे हे त्याचा अर्थ वगैरे होतो. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा, the dash gifted a new pairs of earrings. तर कानातल्या ज्या काही इयरिंग्स आहेत त्या डॅश डॅश गिफ्टेड म्हणजेच दिल्या. गिफ्टेड म्हणजेच ते भेट वगैरे म्हणा, तर दिलेली आहे. तर याच्यामध्ये या रिकाम्या जागेत नेमकं काय येईल? आता बघा, एक शब्द किंवा एका अर्थाचे शब्द किंवा एक शब्द जर असेल ना तर त्याचे वेगवेगळे अर्थ असतात आणि फक्त आणि फक्त एका अक्षरामुळे सुद्धा अर्थ बदलत जातो. आता या ठिकाणी एक सोपं उदाहरण सांगतो बघा. हे बॅरन म्हणजे काय, तर याचा अर्थ काय येतो, नापीक येतं. तर नापीक हे जमिनीसाठी वापरतात, त्याच्यासोबत वांजसुद्धा येतं बरं, हे याचा अर्थ झालं. तर याच्यामध्ये वांज येईल का? येणार नाही. त्यानंतर हे ब्राऊन हे तपकिरी कलर झालं. आता इथं काय म्हटलं, द. आता हे ब्राऊन कलरनं गिफ्ट करू शकतं का? नाही, एक व्यक्ती करतो त्या ठिकाणी. तर हे जे आहे बॅरन ना, तर यालाच काय अर्थ आहे मराठीमध्ये, तर त्याला म्हणतात जहांगीरदार, ज्याला आपण म्हणतो ना जहागीरदार वगैरे, म्हणजे कोणता तरी एक मोठ्या पदावरचा व्यक्ती वगैरे. तर जहागीरदार हे अगोदर होतं पद वगैरे. तर एका जहागीरदाराने तेच कानातले ज्या काही आहेत इयरिंग्स वगैरे त्या गिफ्ट केलेल्या आहेत. तर हे त्या ठिकाणी येईल. एक व्यक्तीचं काय आहे, पद आहे, त्या पदावर असणाऱ्या व्यक्तीनं ते प्रोव्हाइड केलं, हे या ठिकाणी येईल. याचा अर्थ काहीही नाही आहे, त्यामुळे विनाकारण शोध नका लावत बसू. त्यानंतर आलं लक्षात, हे लक्षात असू द्या. त्यानंतर काय म्हटलं, complete the sentence with the correct option. आता काय म्हटलं, आकाश डॅश लिव्ड here. आता बघा, तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे टेन्स किंवा जे काही हे पाच. आता हे जे लिव्ड आहे, ईडी कशाला लागतं, पास्टमध्ये असलं तर लागत असतं. हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे पास्ट फॉर्म वगैरे, हे मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. आता या ठिकाणी पास्ट फॉर्मला म्हणजेच त्याच्याशी रिलेटेड होणारा शब्द कोणता येईल? तर या ठिकाणी स्लोली येईल का? नाही. स्लोली म्हणजेच काय? हळूहळू तो राहत होता असं तसं होणार का अर्थ? नाही. त्याच्यामुळे आता हे नाव, नाव म्हणजे काय? हे झालं प्रेझेंटमध्ये आणि त्यासोबत डेली हे सुद्धा प्रेझेंटमध्ये. बट फॉर्मली जर पाहिलं तर हे काय येतं? पूर्वी. याचा अर्थ होतो पूर्वी. तर या ठिकाणी हे जो ऑप्शन असेल ते बरोबर ऑप्शन असेल. आता बघा, हे आपण जे डेली आहे ना, डेली म्हणजे दररोज होणाऱ्या क्रिया. जसं की ॲज एक्झाम्पल जर पाहायचं झालं, ही एक्सरसाइज, हां, ही काय स्पेलिंग वगैरे सोडून टाका, मग एक्सरसाइज डेली. आता हे काय दररोज तो व्यायाम करतो, हे अशा पद्धतीचं सेंटेन्स झालं. आता हे जे नाव, नाव म्हणजे काय? सध्याची म्हणजे आत्ता कंडिशनला चालू असेल किंवा आत्ता होणारी लगेच, जी प्रेझेंटमध्येच असावी. जसं की do it now आपण म्हणतो ना, do it now, तर हे आत्ताच्या आत्ता कर वगैरे, त्याचा अर्थ म्हणजे आत्ताशी लागू होतं. आता हे स्लोली स्लोली हळूहळू ही एक क्रियेशी निगडीत येतं. आलं लक्षात? आता हे लिवड here याचा अर्थच होतो की मागं राहत होते, होते राहत होते असा अर्थ त्याचा होतो. लक्षात असू द्या. लिवड here म्हणजे आत्ता राहत आहेत असं नाही आहे, ते अगोदर राहत होते असं आहे. त्यानंतर बघा, सोपं आहे, फक्त तुम्हाला व्यवस्थित करावं लागणार आहे. टॉपिक वाईज करून घ्या, होऊन जाईल. हे टेन्समध्ये, प्रिपोजिशनमध्ये जे शब्दांच्या जाती आठ आहेत ना, त्या जास्तीत जास्त फोकस करा, त्यावरच तुम्हाला जास्त भेटेल. आणि आत्ताच म्हटलो, होक्याबरोबर जास्तीत जास्त प्रॅक्टिस ठेवा. त्यानंतर dash sit quietly or leave the meeting. आता बघा या ठिकाणी नेमकं काय पडेल, तर इथं जर पाहिलं तर बघा एल्स म्हणजे काय? एल्स म्हणजे याचा अर्थ काय होईल? तर एल्स म्हणजे शिवाय, इतर, हे झाले अर्थ. हे टर्म्स आहेत, त्यांचे काय कंडिशन वगैरे किंवा त्यांचे नियम वगैरे आहेत, ते शब्द बाबा या ठिकाणी वापरले जाणार आहेत म्हणून. तर इथं एल्स दिलेलं आहे ना, तर एल्स हे कशासाठी वापरतात? शिवाय किंवा इतर. एक वाक्य तुम्हाला सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल. आता याचं जर एक वाक्य पाहायचं झालं तर what else to do, sorry what else is there to do, हे असं. आता याचा अर्थ जर विचार केला तर हे अजून काय करायचं आहे म्हणजेच काय, अजून काय, शिवाय किंवा इतर म्हणा किंवा आणखी, आणि अजून समजा आपलं एखादं काम वगैरे संपलं, आता दुसरं काम आपल्याला विचारायचं असेल तर आपण म्हणतो ना, समजा एखादं काम आपण केलं, कंप्लीट केलं, म्हणजेच समजा एक सोपं, आता सकाळी एक्सरसाइजला वगैरे गेलात, जो काही एक्सरसाइज घेणारा कमांडर वगैरे असतो ना तुमचा आदेश देणारा, तर त्याला आपण म्हणतो ना की आता पळणं झालं, आता अजून काय करायचं आहे, हे आपण जसं विचारतो ना, तेव्हा काय एल्स वापरल्या जात असतं. म्हणजे एखादी क्रिया करून दुसरी क्रिया करण्यासाठी जो काही शब्द वगैरे आपण वापरतो, तर तो या ठिकाणी येईल का? नाही. त्यानंतर अदरवाईज म्हटलं, अदरवाईजचा अर्थ काय होईल? अन्यथा. अन्यथा म्हणा, अन्यथा. आता याच्यामध्ये काय आहे की बाबा हे म्हणजेच एक प्रकारचं बट सुद्धा म्हणू शकता बरं याच्यामध्ये. अन्यथा म्हणजेच काय, आता एक सोपं तुम्हाला उदाहरण देतो. एखादी गोष्ट सुरक्षित असेल तरच मी करेन. आता हे जे तरच आहे ना, तरच, तर तेच तरच अदरवाईज आहे. म्हणजेच काय, आपण कसं वापरतो त्याला, it's a safe. हं, तुम्ही लिहून घ्या वाटल्यास, थोडं ते स्पेलिंग मिस्टेक किंवा हँडरायटिंगकडं इग्नोर करा. It's a safe otherwise, हां आलं, otherwise I wouldn't do it, wouldn't do it. Okay, आता बघा या ठिकाणी it's a safe, जर ते सुरक्षित असेल तरच मी करेन, नाहीतर मी करणार नाही. हे त्याचं काय झालं, अर्थ झालं. म्हणजे काय, एखाद्या पहिल्या वाक्यावर दुसरं वाक्य अवलंबून वगैरे ठेवायचं असेल तेव्हा ते अदरवाईज वगैरे वापरतात. म्हणजे दोन्हीचा अर्थ किंवा दोन्ही वाक्यांचा एकच अर्थ असावा किंवा एकाशीच निगडीत असावं, बट ते एकमेकाशी संबंधित वगैरे असावेत. अजून वेगवेगळे आहेत, बट तुम्हाला एक वाक्य वगैरे सांगण्याचं कारण काय की कळावं नेमकं. आता बघा एदर म्हणजे काय, दोन्हीपैकी एक, दोन्हीपैकी एक करणं. आता या ठिकाणी बघा इथं काय म्हटलं, एकतर शांत बस नाहीतर मीटिंगमधून निघून जा किंवा मीटिंगच्या बाहेर हो. आता दोन्हीपैकी एक दिलेलं आहे. आता मग इथं आपलं काय येईल, एदर या ठिकाणी येईल. आलं लक्षात. आणि अजून जर करायचं असेल तर हे शिवाय वगैरे आपण ॲड करायचं. अदरवाईज अन्यथा म्हणजेच एकावर दुसरं वगैरे अवलंबून. आता हे बट हे सांगायची काही गरज नाही, बट म्हणजे किंवा वगैरे सगळ्यांना माहीत असेल. तर बटचं एक तुम्ही वाक्य सांगा गुगल न करता. त्यानंतर आता बघा विरुद्धार्थी शब्द आपल्याला शोधायचा आहे एफर्मलचं, एफर्मल वगैरे. तर याला काय म्हणतात, तर एफर्मल म्हणजे काय, तर तात्पुरतं, म्हणजे काही क्षणापुरतं, तात्पुरतं.
म्हणजेच ते नष्ट वगैरे, त्याला आपण क्षणभंगूर सुद्धा म्हणतो मराठीमध्ये. हे मराठी व्याकरणशी निगडीत करून घ्या, काही विषय नाही. तर याचाच विरुद्धार्थी शब्द काय होईल? हे एक्स सॉरी इंटरनल, यालाच आपण शाश्वत, जास्त काळ टिकणारं किंवा नष्ट न होणारं हे त्याचं होईल अर्थ. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा काय म्हटलं, Rehana has a very good dash for a dance dreams. आता या ठिकाणी लक्षात असू द्या, आता इथं काय येईल तर याचा अर्थ काय होईल, टोळी किंवा ग्रुप. आणि त्यानंतर हे ट्रूप हे सुद्धा होईल, बट लक्षात असू द्या याचा अर्थ दल होतो बरं. हे ट्रूप, आता हे दल म्हणजे काय, सगळे हे जे ट्रूप आहेत एक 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 ट्रूप बनून एक मोठा ट्रूप म्हणजेच एक दल बनतो. जसं आपल्याला माहीत आहे नौदल आणि ते नंतर सेना वगैरे, वायुसेना वगैरे जे आहेत ना वेगवेगळे दल, त्याच्यामध्ये वेगवेगळे रेजिमेंट असतात ना, त्यांना ट्रूप म्हणतात. आणि या सगळ्या ट्रूपपासून एकच ट्रूप जेव्हा बनतो त्याला काय म्हणतात, दल म्हणतात. लक्षात असू द्या, याच्यामध्ये कन्फ्युजनमध्ये नका पडू. आता या ठिकाणी काय म्हटलं, फक्त आणि फक्त त्यांचा एक ग्रुप या ठिकाणी म्हणजेच ट्रूप हे फॉर अ डान्स ड्रीम हे व्यवस्थित त्या ठिकाणी ॲड होईल. आलं लक्षात? त्यानंतर गिव्ह the synonym. आता बघा याचं आपल्याला काय समानार्थी शोधायचं आहे. सेरेपिटिशन सॉरी थोडं प्रोनाऊन्सिएशन, तर याचा अर्थ नेमका काय आहे हा तुमच्यासाठी सोडलेला आहे प्रश्न. सॉरी हा बहुतेक हा हा एक डबल पडला प्रश्न, हा इग्नोर करा, बट हा प्रश्न तुमच्यासाठी सोडलेला आहे. याचा मी तुम्हाला काय अर्थसुद्धा सांगतो, तुम्हाला कळून जाईल की याचा अर्थ होतो गुप्तपणे, लपून छपून म्हणा किंवा कोणाला न कळता केलेलं कार्य म्हणा किंवा केलेली गोष्ट म्हणा, तर ते त्याला तशा पद्धतीनं ओळखलं जातं. बाकी काही डाऊट असतील नक्की कमेंट करा आणि भाग वगैरे अपलोड करायचेत का हेही कळवा. आणि काही डाऊट वगैरे असतील तर नक्की कमेंटद्वारे कळू शकता. आणि ज्यांना कोणाला अशा पद्धतीचे नोट्स हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सगळे नोट्स प्रोव्हाइड करून देईन. बाकी भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. धन्यवाद सगळ्यांना.